भरत गोगावलेंनी निवडणुकीदरम्यान अघोरी पूजा केल्याचा आरोप करत तसे व्हिडिओ समोर आणण्यात आले होते. त्यानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेच्या आणखी एका आमदारानं अघोरी पूजा केल्याचा आरोप करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिंदे गटाच्या आमदारानं निवडणुकीपूर्वी अघोरी विद्या करून निवडणूक जिंकल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी तसा आरोप केलाय. तर योग्य वेळी अघोरी पूजेचे व्हिडिओ समोर आणणार असल्याचा इशाराही वैभव नाईक यांनी दिलाय. त्यामुळे निलेश राणे की दीपक केसरकर, वैभव नाईकांचा इशारा नेमका कुणाकडे असा सवाल आता विचारला जातोय.
खरं तर शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये ते मांत्रिकावर कशी हे करतात ते बघितले आहेत. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते सुद्धा शिंदे गटाच्या एका आमदाराने सुद्धा असाच अघोरी विद्येप्रमाणे निवडणुकीच्या आधी कारवाई हे केलेली आहे आणि त्याचे सुद्धा व्हिडिओ आमच्याकडे आहेत. त्यांना तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी वारंवार त्या ठिकाणी घेऊन जात आहेत. योग्य वेळ झाले की ते व्हिडिओ मी बाहेर काढणार आहे.
तर ही दृश्य आपण पाहतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील योग्य वेळी अघोरी पूजेचे व्हिडिओ समोर आणणार असल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. तर आता नेमका वैभव नाईकांचा रोख कुणाकडे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.